पाकिस्तानातील अब्बांची आठवण होईल अशी शिक्षा देणार, नागपुरात हिंसाचार करणाऱ्यांना नितेश राणेंचा इशारा. नागपूरमध्ये झालेली हिंसाचाराची घटना ही पूर्वनियोजित होती. समाजकंटकांनी पोलिसांवर कुऱ्हाडीने हल्ले केले आहेत. थेट पोलिसांवर हल्ला केल्यानंतर सरकार म्हणून आम्ही शांत राहणार का? पाकिस्तानातील अब्बांची आठवण कराल अशी कारवाई आता होणार आहे. जिहादी मानसिकतेमध्ये असणाऱ्या सर्व कार्ट्यांना चोप देणार. त्यांना कोणी हिंमत दिली त्यांची हिंमत तोडण्याचं काम फडणवीस सरकार करणार आहे. समाजकंटकांकडे ट्रकभर दगड आले कुठून? पार्किंगमध्ये त्या लोकांची वाहने काल का नव्हती? या सगळ्यांची चौकशी होणार आहे, असं मंत्री नितेश राणे यांनी माध्यमांशी बोलताना मंगळवारी सांगितलं आहे. नितेश राणे यांच्या राजीनाम्याची मागणी करत विरोध आहे आणि त्यांच्या वक्तव्यामुळेच हिंसाचार भडकलेला आहे, असा आरोप विरोधक करत आहेत. त्यावर बोलताना राणे म्हणाले, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या मंत्र्यांमध्ये मी आहे. माझे मुख्यमंत्री मला काय बोलणार याची चिंता तुम्ही करायची नाही. माझ्या तोंडी कोणी लागू नये, असा टोला नितेश राणे यांनी विरोधकांना लावलेला आहे. आदित्य ठाकरे म्हणतात, भाजपला महाराष्ट्राला पेटता मणिपूर करायचा आहे. यावर बोलताना राणे म्हणाले, त्या व्यक्तीला पेटवणं काय हे माहीत नाही, त्यांना आधी कंठ तरी फुटू द्या, असा टोला नितेश राणे यांनी लगावला आहे.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavisजी, उपमुख्यमंत्री आदरणीय eknathshindeजींनी अधिकृत पद्धतीने विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये निवेदन केलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री जे राज्याचे गृहमंत्री पण आहेत, त्यांनी जे काय काल नागपूरच्या घटना नागपूर घटना घडली त्याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. ते नेमकं कोणी म्हणजे सकाळी बजरंग दल आणि व्ही एच पी आणि हिंदुत्ववादी संघटना आंदोलन करत होते, त्याच्यानंतर दुपारी तीन वाजे वाजेपर्यंत तो सगळा विषय मिटलेला, संपलेला. मग संध्याकाळी काही आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर आले. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घटना बघितल्यानंतर या सगळ्या प्रिनियोजित होता असा सगळ्याचा वास येतोय. काही गोष्टी ठरवून केलेल्या होत्या, ठरवून म्हणजे इथे अशी दंगल घडवायचीच आहे असे काही लोकांची तयारी होती का, ह्याचे पण थोडी आता जरा त्याच्या बाबतीमध्ये चौकशी होणार. शेवटी हे राज्य, ह्या राज्यामध्ये तुम्ही काही येऊन घडवणं हे असं सोपं राहिलेलं नाहीये. किती आमच्या पोलीस बांधवांवर, आता हे कोणाच्या कुठल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे, कोणाच्या चौकटीमध्ये बसतंय की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आमचे पोलीस खातं तिथे शांत करण्यासाठी आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तिथे उपस्थित होतं, त्यांच्यावर हल्ला करण्याचं काय कारण आहे? कशाला त्यांच्यावर हल्ला केला? एकाचा आमच्या डीपी डीसीपी लेवलच्या अधिकाऱ्यांवर कुऱ्हाडीवर हल्ला केलेला आहे, कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. हे अशा पद्धतीचे आंदोलन कुठल्या चौकटीत होतात? आणि आमच्या पोलीस बांधवांवर हल्ला केल्यानंतर तुम्हाला वाटतंय सरकार म्हणून आम्ही गप्प बसणार? पाकिस्तानची अब्बा, पाकिस्तानचा अब्बा आठवणी देईल अशी कारवाई आता होणार आहे. मग कळेल काय असतं ते, पोलिसांवर हल्ला करून काय होतं ते.
म्हणून आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे ना, पण हे कुठल्या प्रकारचे आंदोलन आहे ज्याच्यामध्ये पोलिसांवर हल्ला करायचा, कुऱ्हाडीने हल्ला करायचा पोलिसांवर, कशासाठी? कोणी हिंमत दिली आहे? कोणी सगळी हिंमत तोडण्याचं काम आमच्या देवाभाऊच्या सरकार निश्चित पद्धतीने करेल, एवढा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला देतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.